दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus, pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.
केडगावमध्ये प्रभाग क्रमांक सोळामधील अंतर्गत येणाऱ्या रबाजी नगर, वैष्णव नगर, भूषण नगर आणि आजूबाजूच्या परिसरात वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे स्थानिक नागरिक हैराण झाले आहेत. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी अधिक क्षमतेची नवीन डीपी उभारण्याची मागणी नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. भीमाशंकर सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष युवा नेते मनोज कराळे यांच्यासह स्थानिक नागरिकांनी नुकतीच आमदार जगताप यांची भेट घेऊन वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्याचा प्रश्न मांडण्यात आला. रबाजीनगर येथील जुन्या डीपीद्वारे वैष्णवनगर, भूषणनगर विविध भागांना वीज पुरवठा करण्यात येतो. परंतु गेल्या काही वर्षात या भागात लोकसंख्या आणि घरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी वीज कनेक्शनची संख्या वाढूनही डीपी मात्र जुन्याच क्षमतेची आहे. या वाढलेल्या भारामुळे वारंवार ट्रिपिंग आणि वीज खंडनाचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. त्यामुळे आमदार संग्राम जगताप यांनी विद्युत महावितरणाच्या अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून संबंधित विभागाला नवीन आणि अधिक क्षमतेची डीपी लवकरात लवकर उभारण्याच्या सूचना देण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. यावेळी शारदा राठोड, सुवर्णा वाघ, राजश्री साळवे, मंजू निमसे, संतोष राठोड, प्रकाश चौथे, संध्या अंधारे यांच्या रबाजी नगर, वैष्णव नगर, भूषण नगर आणि प्रभाग क्रमांक सोळामधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दर्जेदार शिक्षणाची हमी म्हणजेच जे एस एस गुरुकुल. प्लेग्रुप ते इयत्ता आठवी इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू. डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे शिक्षण पद्धती. एका वर्गात फक्त वीस ते पंचवीस विद्यार्थी. गणितामध्ये प्रावीण्यासाठी abacus, pickup and drop facility. ठिकाण बालाजी कॉलनी, अंबिकानगर, केडगाव, अहमदनगर. संपर्क शून्य दोनशे एक्केचाळीस दोनशे एक्केचाळीस सात हजार सात, चौऱ्याण्णव शून्य तीन अठ्ठ्याण्णव सात हजार सात आणि त्र्याण्णव एकाहत्तर अडोतीस आठ हजार सात.